Hello students, welcome to our channel Maharashtra Media. आज आपण सुरू करणार आहोत BridgeCourseची चाचणी क्रमांक 1. इयत्ता तिसरीचा आज आपण मॅथमॅटिक्स म्हणजेच गणिताचा विषय घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आपण बघूया. हा जो तुम्हाला कपाटाचा आकार दिला आहे हा कोणता आहे ते सांगायचं आहे. ओके, तर तो कोणता आहे? आयताकार. दुसरं, वर्तुळाला किती कोपरे असतात? तर वर्तुळाला 0 कोपरे असतात. एक शतक is equal to 10 दशक आणि 0 एकक असतात. चौथा बघूया, या विस्तारित रूपातून कोणती संख्या तयार होईल?
तर आपण बघूया आता, इथे तुम्ही बघू शकता 11, आता आपण सुरुवात करूया.
तर 40 प्लस 5, 40
आता इथे 11 लिहिलंय, 11च्या एकक स्थानी काय आहे?
अधिक 5 अधिक 200 किती होईल?
1 आहे.
245 संख्या तयार होते.
0.
प्रश्न बघूया आपण. रेल्वे स्टेशनवरील एका फलाटावर 868 प्रवासी उभे होते.
इथे बेरीज एकूण येते 99,000 300.
त्यातील 179 प्रवासी रेल्वेत बसले.
हे 90, 90 आणि 9,000 किती होतात?
आता फलाटावर किती प्रवासी शिल्लक राहिले?
99,000 आणि 300 होतात, तर 99,300.
तर 868 पैकी किती? 169 फलाटी हे ते प्रवासी हे कशात बसले?
अशा प्रकारे आपण याची बेरीज केलेली आहे.
रेल्वेमध्ये बसले. तर खाली किती उरले ते आपल्याला सांगायचे.
त्यानंतर आता आपण वळूया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे.
तर 868 मधून आपण काय वजा करणार?
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6वा, उभ्या मांडीची बेरीज करा.
179 आपण वजा करणार. मग 868 वजा 179 आपलं उत्तर आहे 669 एवढे प्रवासी खाली शिल्लक राहणार.
आता आपल्याला उभ्या मांडणी यांची बेरीज करायची आहे, तर चला आपण करूया. आपल्याला जे गणित दिलेलं आहे ते दिलेलं आहे.
प्रश्न आपल्याला दिलेला आहे, बस स्थानकात 303 प्रवासी होते.
तर चला आपण आता हे सॉल्व्ह करूया प्रश्न.
काही वेळेनंतर 199 प्रवासी बस स्थानकात आले.
आता बघा, बेरीज करायची आहे आपल्याला. मग 5 अधिक 2 किती होतात?
आधी होते 303, मग आले 199.
5 आणि 2 7 होतात. मग इथे आपण लिहिणार आहोत 7.
काय होईल? बेरीज होईल. आता बस स्थानकात एकूण किती प्रवासी आहेत? मग 303 अधिक 199 502 काय येईल?
त्यानंतर इथे 1 आणि 9, 9 आणि 1 किती होतात?
आपलं उत्तर येईल. अशा प्रकारे आज फर्स्ट स्टँडर्डची आपण ब्रिज कोर्सची मॅथची गणिताची पहिली चाचणी पूर्ण केलेली आहे.
7 होतात. इथे काय येईल? 0. आणि वरती हातचा किती आला इथे? 1. मग आपण इथे 1 लिहिणार आहोत.
तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये ॲड करा. तुमच्या डाऊटचा आन्सर आम्ही लवकरच देऊ.
समजलं? अशा प्रकारे हातचा द्यायचा.
Thank you student.